तुम्हाला इकडे बघू शकाल, ह्या शॉपमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स ड्रेसेसचे, एक दोन की हजारों जास्त पीसेस तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि साईज पण तुम्हाला अगदी M, L, XL, XXL, 6XL पर्यंत तुम्हाला साईज रेंज अवेलेबल आहे. भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, तर व्हिडिओ एंड पर्यंत बघायला विसरू नका. मधला आहे जयपुरी बांधणी.
ये जयपुरी बांधनी है, जयपुरी बांधनी है।
वाव, सुंदर असं पुढे फ्रंटला पॅटर्न दिलेला आहे. हाताला पण बघू शकता, सुंदर असं स्लीव्हला पॅटर्न दिलेला आहे. हे फक्त 250 रुपीजला तुम्हाला इथे पाहायला मिळते. न्यू मॉम्स आहे त्यांच्यासाठी पण तुम्हाला kurti इथे फिडिंगसाठी अवेलेबल आहेत. एक दोन नाही तर की 25-30 व्हरायटीज ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
इस पे भेजिए नीचे मतलब
इथे पाहू शकाल, तुम्हाला इथे चेन देखील दिलेली आहे, जी फिडिंगसाठी खूप उपयोगाचं असतं. असे पॅटर्न्स तुम्हाला फिडिंग गाऊन मध्ये अवेलेबल आहे. जिथे बघू शकाल, आपण कुठेही जायचं असेल, आपल्याला विचार पडतो फिडिंग कसं करायचं बेबीला, तर असे गाऊन्स तुम्ही लॉंग घालू शकतात. तर हा बघू शकाल, लॉंग वन पीस गाऊन आहे आणि अगदी सुंदर फॅन्सी मटेरियल मध्ये. तर खूप छान छान व्हरायटीज ऑप्शन तुम्हाला बघायचे आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि ह्याची प्राइस ऐकायची तर व्हिडिओ एंड पर्यंत बघावं लागेल, कारण का ह्याची प्राइस मी एंडिंगला सांगितलेली आहे. 600 ला बघू शकाल, तुम्हाला पूर्ण हा सेट मिळतोय.
जी।
नायरा कट आहे जैसे.
अपने पास इसमें मीडियम से लेके 5 6 XL तक मिलता है, 3-4 कलर भी मिल जाएगा अपने पास.
क्या बात है, वाह. अच्छा, कलर ऑप्शन भी मिलेगा.
हाँ जी,
वा, हा बघू शकाल किती सुंदर आहे, मस्त पॅटर्न आहे. फ्रंटला बघू शकाल, पूर्ण मोतीचं आणि डायमंडचं काम केलेलं आहे. हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी फणाच्यामध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे आज भरपूर दिवसांनी मी तुम्हाला kurti आणि ड्रेसेसची व्हिडिओ घेऊन आलेली. खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होती, म्हणून म्हटलं तर डोंबिवलीमध्ये आपल्याला एक शॉप बघायला मिळत आहे. त्यामुळे बॅक साईडला तुम्ही पाहू शकाल, खूप सुंदर व्हरायटीजमध्ये तुम्हाला इथे kurti आणि ड्रेसेस मिळणार आहे. kurti अगदी 250 रुपीज ऑनवर्ड स्टार्टिंग आहे आणि पूर्ण लॉंग ड्रेसेस वगैरे पण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सायझेस M to 5XL पर्यंत आहे. तर खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे. डोंबिवलीमध्ये आहे आपण आता. Shree kesari ह्या शॉपचं नाव आहे. तर एक्झॅक्टली कुठे? डोंबिवली मानपाडा रोडला स्टेशन, इथे बघू शकाल, हा स्टेशन रोडच आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तुम्हाला तिथे दिसणार आहे. तिथून सरळ चालत आला की एका चौकामध्ये तुम्हाला PG ज्वेलर्सच्या अगदी बाजूला PG jewellers landmark आहे, त्याच्या बाजूलाच तुम्हाला हे शॉप बघायला मिळणार. तर चला जाऊया आतमध्ये आणि पाहूया काय काय कलेक्शन आहे ते. या, तर इथे तुम्ही पाहू शकाल, भरपूर सारे कुर्तीचे तुम्हाला ऑप्शन्स मिळत आहे. ते अगदी 250 रुपीजला कोणत्या पण ह्याच्यातलं चूज करू शकतात. इसमें साईज क्या है?
मीडियम से लेके XL तक रहता है।
मीडियम से एक्सेल तक. इथे पाहू शकाल, सुंदर तुम्हाला ते kurti पाहायला मिळत आहेत, जे लॉंग kurti जे ऑफिस यूजला वगैरे तुम्ही असे घालू शकता. हँड्स वगैरे दिलेले, हँड्सला पण बघू शकाल, सुंदर असं सिक्वेन्स वर्क आहे. खूप छान क्वालिटीचे kurti तुम्हाला ते वेगवेगळे पॅटर्न्स, डिझाईन्स, ऑप्शन्समध्ये तुम्ही इथे पाहू शकतात. लाईट शेड तर लाईट शेड, डार्क तर डार्क शेडमध्ये तुम्ही इथे घेऊ शकतात. येस, कलर रेंज पण तुम्ही बघू शकाल, भरपूर सारी आहे. ह्याची शिलाई पण बघू शकाल, खूप सुंदर शिलाई दिलेली, ओव्हरलॉक केलेलं आहे पूर्ण इकडे.
येस, हे बघू शकाल ओव्हरलॉक केलेलं आहे. आणि हा पण एक kurti आहे, बघू शकाल कॉलरवाला आहे हा. येस, व्ही पॅटर्न मध्ये दिलेला आहे. थोडासा फॉर्मल्स मध्ये जातो हा. लॉंग बघू शकाल पूर्ण लेंथला आहे, लॉंग लेंथला आहे. कॉटन मटेरियल आहे ना ये?
हाँ, ये कॉटन है, रियोन कॉटन भी है, कॉटन भी, दोनों मिक्स आता है जी।
अच्छा, दोनों मिक्स आता है. Yes, हा पण एक बघू शकाल गोटापट्टीचा बांधणी मधला आहे, जयपुरी बांधणी.
ये जयपुरी बांधनी है, जयपुरी बांधनी है।
वाव, सुंदर असं पुढे फ्रंटला पॅटर्न दिलेला आहे. हाताला पण बघू शकाल सुंदर असं स्लीव्हला पॅटर्न दिलेला आहे. हे फक्त 250 रुपीजला तुम्हाला इथे पाहायला मिळतं. खूप छान आहे व्हरायटीज ऑप्शन्स ना यांच्याकडे. हा पण हे बघू शकाल तर वाव, म्हणजे सगळेच ओपन नाही करू शकत आपण, का त्यांची ऑलरेडी घडी विस्कटू शकते. भरपूर सारे पॅटर्न्स आहेत, बघू शकाल इथे तुम्हाला हवे तसे. हे कोणते पण घ्या, 250 रुपीजला तुम्हाला इथे अवेलेबल आहे. वेगवेगळे डिझाईन्स आहे, रिपीटेड डिझाईन्स तुम्हाला इथे मुळीच मिळणार नाहीये. हा पण एक बघू शकाल. हा एक सिंपल सोबर हवा असेल तर तुम्ही हा पण एक घेऊ शकता. ऑफिस वेअरला आपण नक्की असे घालू शकतो. 250 रुपीजला आहे. त्याच्याशिवाय तुम्ही आतमध्ये पण पाहाल ना तर तुम्हाला कंटिन्यू इथे कस्टमरची रहदारी चालूच आहे. वाव, इथे बघू शकाल हा खूप सुंदर ड्रेसेस आहे. हा पूर्ण सेट आहे का? ये पूरा सेट है?
हाँ जी, ये पूरा सेट आएगा, पैंट और kurti का आएगा, नायरा कट में आएगा। इसमें 2-3 कलर।
कितने का ये?
ये 600 का रहेगा जी।
600 ला बघू शकाल तुम्हाला पूर्ण हा सेट मिळतोय. नायरा कट आहे. और इसमें क्या क्या साइजेस है?
अपने पास इसमें मीडियम से लेके 5-6 XL तक मिलता है जी।
क्या बात है, वाह, सुंदर आहे. आणि ह्याच्यातलं कोणते पण घ्या, 600 ऑनवर्ड स्टार्टिंग आहे. 5-6 XL जे आहे त्यांचे थोडे प्राइजेस चेंज आहे, जे की 700 800 पर्यंत प्राइजेस जाऊ शकतात.
हाँ जी, अलग अलग पैटर्न रहेगा, जैसे कॉटन में है, रियोन कॉटन है, मिक्स में है,
तर वाव, हा बघू शकाल खूप सुंदर पॅटर्न दिलेला आहे. खाली मोती वगैरे पण दिले, चिकनकारी एम्ब्रॉयडरी.
चिकनकारी एम्ब्रॉयडरी है पूरा ये जी।
आणि ह्याचं इलॅस्टिक वगैरे पण पाहू शकाल, खूप सुंदर आहे इलॅस्टिक. आणि खाली पायाला पण तुम्हाला इथे डिझाईन दिलेली आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला युनिक पॅटर्न सगळे मिळणार आहेत. डिझाईन वाईज कलेक्शन खूप छान छान आहे. हा बांधणी पॅटर्न मध्ये, वाव.
ये जी
एक इसका क्या प्राइस है?
600 एक ही रेट में सेल के हिसाब से चलता है माल।
सेल आहे चालू, तर 600 रुपीजला तुम्हाला इकडे पाहायला मिळते खूप. आणि फ्रंट भरलेला आहे, बघू शकाल पूर्ण हा जो पॅटर्न आहे तो पूर्ण भरलेला आहे. इव्हन ह्याची पण पॅन्ट बघू शकाल सेल्फ दिलेली आहे. आणि ह्याचं इलास्टिक पण खूप छान आहे. 600 आहे, फिक्स रेट आहे, फिक्स रेट आहे.
हाँ जी, रेट फिक्स रहेगा,
येस, हा एक तुम्हाला डबल शेड मध्ये पाहिजे असेल तर हा बघू शकतात.
Straight cut.
Straight cut मध्ये आहे, सिम्पल एकदम सोबर लुक आहे याचा.
पायजमाला पण तुम्हाला दिलेला आहे. हे सारा पॅन्ट स्टाईल आहे ना?
हाँ जी, पटियाला में कुछ मिक्स में रहता है, पटियाला भी हाँ जी रहता है, ऐसे में रहता है।
पटियाला में वगैरे कुछ है? प्लाझो में?
देखो वी नेक वगैरह।
हा, वी नेक वगैरे बघू शकाल. सुंदर तुम्हाला इथे पॅटर्न दिलेला आहे.
ये प्योर कॉटन में आएगा, जयपुरी कॉटन है ये, पूरा जयपुरी प्रिंट में डाला हुआ है।
वा, खूप सुंदर. तुम्ही इथे पाहिलं तर वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. हा पण एक पाहू शकाल, ब्लॅक मध्ये तुम्हाला हा एक ऑप्शन मिळतो आहे. ये साईज क्या है?
ये XXL रहेगा जी।
XXL. येस, याची पॅन्ट बघू शकाल, तुम्हाला अशी पॅन्ट दिलेली आहे. ह्याचं इलास्टिक बॅक साईडला इलास्टिक आहे. खूप छान आहे हा पण ब्लॅक मध्ये.
ये बड़ी साइज में रहेंगे इधर।
अच्छा, ये बडी साईज है.
हाँ जी, ये देखो 4XL 5XL तक रहेगा ऐसे में,
ओके, हा वा, हा पण याचा फार्मा बघूया, एकदम मोठा असा आहे. म्हणजे जे 4XL 5XL लोक घालतात, हेल्दी पीपल, ती लोक असे घेऊ शकतात. ह्याच्या आतली पण आपण शिलाई एकदा बघून घेऊया.
पूरा इंटरलॉक सिलाई के साथ रहेगा, कच्चा सिलाई नहीं रहता है जी।
येस, ह्याला पण इंटरलॉक केलेला आहे. हा, इंटरलॉक केलेला आहे, म्हणजे तुम्हाला परत शिलाई मारायची गरज नाही आहे. आणि कपडा पण मी तुम्हाला सांगितलं ना, खूप सुंदर आणि हेवी लुकचा कपडा आहे. तुम्ही इथे बघू शकाल, एक मॅनिक्युअरला घातलेलाच आहे. पूर्ण वर्क बघू शकाल, पूर्ण आहे फ्रंटला. आणि ह्याचं पण कापड खूप छान आहे. साईडला असं तुम्हाला पॅटर्न दिलेला आहे नॉटचा. छान छान व्हरायटीज ऑप्शन्स तुम्हाला ना इथे आलात ना शॉपवरती नक्की तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. जो पॅटर्न पाहिजे तो पॅटर्न तुम्ही इथे येऊन चूज करून घेऊ शकता. हा बघू शकाल, एक सुंदर पूर्ण वर्क वाला पॅटर्न आहे, व्हाईट मध्ये कॉम्बिनेशन आहे.
इसमें 3-4 कलर भी मिल जाएगा अपने पास।
अच्छा, कलर ऑप्शन भी मिलेगा.
हाँ जी,
वा, हा बघू शकाल किती सुंदर आहे, मस्त पॅटर्न आहे. फ्रंटला बघू शकाल पूर्ण मोतीचं आणि डायमंडचं काम केलेलं आहे. छान आहे. इसका क्या प्राइस है?
वही रेट 600 दीदी।
वा, 600 ला छान आहे, म्हणजे मला आवडलेला आहे हा देखील पॅटर्न. इसमें कलर कौन सा कौन सा बता सकते हो?
हाँ जी, बता सकते।
इथे बघू शकता सुंदर तुम्हाला कलर ऑप्शन्स वगैरे पण इथे आहेत. मतलब सब में कलर ऑप्शन मिलेगा?
हाँ जी, नहीं किसी में मिलता है किसी में नहीं, ऐसा रहता है।
किसी में मिलता है, किसी में नहीं है.
हाँ जी, क्या स्टॉक क्लियर हो जाता है किसी किसी का।
बराबर बराबर. तर इथे बघू शकता भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला ना इथे पाहायला मिळणार आहे. हा पण आहे बघू शकता, फ्रेश कलर आहे हा. इथे फ्रंट सिक्वेन्स तुम्ही पाहू शकता आहे तुम्हाला अवेलेबल. हा एक्सेल मध्ये आहे. हा पण बघू शकता, खूप छान आहे. डिसेंट कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला इथे दुपट्टास पण सर्व अवेलेबल आहे. फॅन्सी दुपट्टास पण तुम्ही इथे घेऊ शकतात. ह्याची प्राइस रेंज काय आहे?
100 रुपीज़ दीदी जी।
100 रुपीज. कॉटनचे पण आहे, सिफॉनचे पण आहे.
हाँ जी, एक ही रेट है।
सिफॉनचे काय 100? 100ला. त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकाल मल्टी कलर वगैरे तुम्हाला हवं असेल दुपट्टाच तर तुम्ही इथून परचेस करू शकता. छान छान आहेत. गोटापट्टीवाले बघू शकाल पूर्ण साईडला दिलेला आहे. कलर ऑप्शन बघू शकाल, छान छान आहेत. 100 रुपीजला खूप सॉफ्ट मटेरियल आहे.
तर इथे अजून तुम्ही बघू शकाल.
इधर गाउन भी रहेगा फिर वन पीस में, ऐसे में।
अच्छा, वाव,
ये देखिए वन पीस गाउन 500 ओनली।
इसका क्या प्राइस है इसका?
हाँ जी,
बापरे, 500 ला बघू शकाल किती सुंदर आहे हा लॉंग गाऊन आहे. म्हणजे तुम्हाला वेगळं काही घालायची प्राइस खाली गरज नाही आहे. हा
अलग अलग पैटर्न मिलेगा, अलग अलग कलर डिजाइन।
पॅटर्न डिझाईन बघू शकाल. लॉंग गाऊन्स मध्ये पण यांच्याकडे अगदी 500 रुपीज ऑनवर्ड स्टार्टिंग आहे. हा पण किती सुंदर आहे. लॉंग वन पीस म्हणून आपण डेफिनेटली वेअर करू शकतो. छान आहे. म्हणजे मला ह्याची प्राइस अगदी वाटलेली खूप जास्त असेल, पण 500 रुपीजला खूप सुंदर आहे ह्याच्या देखील. और गाउन्स में दो चार पॅटर्न्स बता दो ना.
हाँ जी,
तर याचे एवढे सारे पॅटर्न्स ऑप्शन्स तुम्हाला लॉंग गाऊन मध्ये देखील अवेलेबल आहे. छान आहे.
ये देखिए,
हा,
ये भी पूरा इंटरलॉक सिलाई के साथ आएगा, नोड वगैरह सब आएगा, जिसमें जो लूज टाइट रहता है तो कर सकते हैं उसमें।
वाव, येस एक्झॅक्टली. बघू शकाल खूप छान छान यांच्याकडे ना पॅटर्न्स डिझाईन्स अवेलेबल आणि अगदी रिझनेबल रेटला तुम्ही इथे घेऊ शकता.
ये देखिए,
इसमें साइज क्या गाउन में?
साइज में XXL last आता है।
इसमें XXL लास्ट है,
हाँ, और बड़ा साइज भी आएगा, नेक्स्ट टाइम आएगा, अभी एक डेढ़ महीने के बाद आएगा।
1-1.5 महीने के बाद अब. और ये सारे जो है गाउन 500 वाले हैं.
हाँ, ये सब 500 वाले गाउन है।
अच्छा, ये सारे जो है 500 वाले हैं. वाह,
फिर ये अपना आएगा फीडिंग गाउन प्रेगनेंसी के लिए।
अच्छा,
हाँ, ये वाले जिप वाला, ये वाला।
ओके, फीडिंग गाउन भी है इधर.
हाँ जी,
तर
इनका रेट रहेगा 350, 400।
क्या बात कर रहे हो, सही आहे.
जी
म्हणजे आता आपल्या मम्मा लोकांना कुठे बाहेर फिरायला जायचं आणि फिडिंग करायचं असेल बेबीला, तर आपण विचार करतो की कसं करायचं असेल लॉंग गाऊन्स मध्ये, तर तुम्हाला इथे चैनीचे ऑप्शन दिलेला आहे जे फिडिंग गाऊन म्हणून आहे आणि ह्याची प्राइस पण अगदी नॉर्मल आहे. 350 400 रुपीजला ह्याची प्राइस रेंज आहे. इसमें दो चार पॅटर्न बता सकते हो दादा?
जी, बता सकते हैं ना। ये देखिए,
हा पण एक बघू शकाल.
ये लॉन्ग में चाहिए लॉन्ग में, शॉर्ट में चाहिए शॉर्ट में, दोनों मिलेगा।
हा पण बघू शकाल. तुम्हाला वाटणारच नाही की जे चैन आहे म्हणून, तर नक्की तुम्ही इथे कुठे पण घालून जाऊ शकतात. वा,
इसमें मीडियम से XXL तक मिलेगा।
मीडियम पासून XXL पर्यंत तुम्हाला सायझेस आहे. ह्याची प्राइस रेंज आहे फिडिंग गाऊनची ती अगदी 350 रुपीज, 350 400 रुपीजला आहे. ऑप्शन खूप छान छान आहे ह्याच्यामध्ये फिडिंग गाऊन्स मध्ये.
जी बोलिए दीदी।
मस्त कलर ऑप्शन्स पण खूप छान आहेत. वाव,
ये देखिए।
हा पण बघू शकाल फिडिंग गाऊन आहे. दोन्ही साईडला तुम्हाला चेन दिलेली आहे. तर हा पण एक नवीन ऑप्शन आहे, नक्की विचार करू शकता.